सर्वांनाच बाहेरचं साऊथ इंडियन जे इडली सांबार आहे, डोसा आहे, ते सर्वांनाच आवडतं. तर मलाही त्या पद्धतीने खायचं होतं. तर मी काय केलं, इडलीचं बॅटर कुकरमध्ये एक रात्र फर्मेट करून घेतलं आणि ही जी मॉलची पिशवी होती ही गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. हा जो कपडा होता तो एकदम परफेक्ट होता. ती लोकं नाही का बाहेर जो कपड्यावरती इडली बनवतात तो कपडा वेगळा असतो, ही त्याच पद्धतीने बनणार म्हणून मी हा जुगाड करून बघितला. आणि इडलीचं बॅटर मी फर्मेट कुकरमध्ये एक रात्र करून घेतलं, एकदम परफेक्ट झालं. आता ह्या कपड्यावर थोडं पाणी घालून घ्यायचं आणि यावर आता इडलीचं बॅटर एक एक करून ओतून घ्या. मी चवीपुरतं मीठ वापरलेलं होतं बॅटरमध्ये. स्टीम करून घ्या 20 ते 22 मिनटं. एकदम कापसासारखं ह्या इडल्या तयार होतात, तुम्ही बघू शकता. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हा जुगाड पण कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता एकदम कापसासारख्या इडल्या तयार झाल्या आहेत. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.